नमस्कार, रमास रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावभाजी बनवणार आहोत. ही पावभाजी अगदी पाच मिनिटात तुम्ही कशी बनवणार आहोत हे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर ही पावभाजी अगदी बाजारमध्ये जशी पावभाजी मिळते ना तशीच चव येणार आहे. सर्वात अगोदर एक कुकर आपण गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये आपण दोन चमचा तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं, हलकंसं गरम करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक चमचा जिरे घालायचे आहेत. तेल जास्त गरम नाही करायचं. लगेच आपण यामध्ये एक चमचा pav bhaji masala घालणार आहोत. आपण यामध्ये बटरचा वापर नंतर करणार आहोत. हे व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. स्लो गॅस आहे. आता यामध्ये आपण टमाटर घालणार आहोत. त्याचबरोबर आपण यामध्ये फ्लॉवर घालणार आहोत. सर्व भाज्यांची मापं मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते तुम्ही पहा. आणि यामध्ये आपण हिरवे वाटाणेसुद्धा घातलेले आहेत, गाजर घातलेले आहेत. गाजरच्या वरची साल काढून त्यानंतर हे गाजर बारीक कापून घेतलेले आहेत. बीट घेतलेला आहे, तो सुद्धा वरची साल काढून बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर आपण बटाट्याची साल काढून ते सुद्धा बारीक कापून घेतलेले आहेत, ते घातलेले आहेत. आणि सर्वात शेवटी आपण मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करायचं आहे. म्हणजे मीठ जे आहे ना ते व्यवस्थित पूर्ण भाज्यांना लागलं पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही पावभाजी बनवली ना, मग तुमच्या मनात आलं की आम्हाला पावभाजी खायची किंवा मुलांच्या मनात आलं ना की त्यांना पटकन पावभाजी बनवून द्यायची, तर तुम्ही एकदम इझी पद्धतीने पटकन दोन ते तीन मिनटं तुम्ही ही पावभाजी रेडी करू शकता. तर इथे मीठ सर्व व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता यामध्ये मी तीन ग्लास पाणी घालणार आहे. तर पाणी आपल्याला किती घालायचे, आपण ज्या भाज्या घातलेल्या आहेत, आता मी इथे दहा ते पंधरा माणसांसाठी पावभाजी तयार करत आहे, त्याच्यामुळे मी जास्त भाज्या घेतलेल्या आहेत. तर जितकं आपल्या भाज्या भिजतील ना तिथपर्यंत आपल्याला हे पाणी घालायचं आहे. तर पहा, भाज्यांच्या वरपर्यंत पाणी आलेलं आहे. तर इतकं पाणी आपण घातलेले आणि मिक्ससुद्धा करून घेतलेलं आहे. आता आपण हे कुकरचं झाकण लावून घेऊया. कुकरचं झाकण लावल्याच्या नंतर आपल्याला त्याला सिटीसुद्धा लावायची आहे. हाय फ्लेमवरती म्हणजे मोठ्या गॅसवरती आपल्याला दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. त्यानंतर गॅस स्लो करायचा आहे आणि पाच मिनटं शिजू द्यायचं आहे. तर दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, पाच मिनटं आपण शिजूनसुद्धा घेतलेलं आहे. नंतर कुकर थंड झाल्यावर मी ओपन केलं आहे. तर पहा, भाज्या एकदम छान अशा खूप छान शिजलेल्या आहेत. आपण चमच्यानेसुद्धा असं मॅश केलं ना तरी त्या मॅश होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. हा आपला बेसिक झालेला आहे तयार. आता हे व्यवस्थितपणे आपल्याला अशाच पद्धतीने जरासं घोटून घ्यायचं आहे. चमच्याने घोटू शकता किंवा जेव्हा आपण पावभाजी तयार करणार तेव्हासुद्धा तुम्ही मॅश करू शकता. पण मी आता पूर्णच भाजी आता बनवणार आहे, त्याच्यामुळे सर्व मी आता यामध्ये मॅश करून घेते. वाटाणेसुद्धा आपले छान असे शिजले पाहिजेत, तरच आपले जी आपण पावभाजी करणार ना ती एकदम छान लागेल. तर यामध्ये आणखीन काही भाज्या लागणार आहेत, तर ते आपण पावभाजी बनवताना टाकणार आहोत. एक मोठी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी दोन चमचा तेल घालत आहे. आता आपण पावभाजी बनवायला घेतली आहे, त्यामुळे आपण यामध्ये बटरसुद्धा घालणार आहे. तर तीन चमचा मी बटर घालत आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला बटर वापरावं लागणारच आहे.
गॅस स्लो ठेवायचा आहे, नाहीतर बटर जळू शकतो. आता यामध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा घालायचा आहे. कांदा अगदी बारीक कापायचा आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे शिमला मिरची. शिमला मिरचीसुद्धा अगदी बारीक आपल्याला कापून घालायची आहे. आपल्याला यामध्ये आपण जेव्हा पावभाजी बाहेरची खातो ना त्यामध्ये त्यामध्ये आपल्याला शिमला मिर्च आणि कांद्याची चवसुद्धा लागायला पाहिजे. तर इथे आपण थोडंसं मिडियम गॅस केलेला आहे आणि परतून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट एक चमचा घालायची आहे. काही जण अद्रक लसूण खात नाहीत तर त्यांनी अद्रक लसूणचा वापर नाही केला तरीही चालेल, पण आम्ही अद्रक लसूण खातो त्याच्यामुळे मी एक चमचा घेतलेली आहे. म्हणजे कांद्याबरोबर अद्रक लसूणसुद्धा छान शिजेल आणि त्याचा जो उग्र वास आहे ना तो सुद्धा जाईल. तर इथे आपण हे व्यवस्थितपणे मिक्स केलं आहे. कांदा भरपूर प्रमाणात असल्यामुळे लवकर शिजणार नाही, त्यामुळे मी यामध्ये थोडंसं मीठ घालत आहे. एक चमचा मीठ घातलेला आहे. पुन्हा हे आपण परतून घेऊया. कांदा लहान असे छोटा असेल ना क्वांटिटीमध्ये तर लगेच शिजला जाईल, पण जास्त कांदा आहे त्याच्यामुळे आपण यामध्ये मीठ घालून शिजवलं होतं. तर पहा हलका लालसर झालेला आहे, एकदमच ब्राऊन नाही करायचा, खूपच लालसर असं शिजवायचं नाही. जर असं लालसर व्हायला लागला ना की समजून जायचं आपला कांदा छान परफेक्ट शिजला आहे. त्यामध्ये मी एक हिरवी मिरची बारीक कापून घातलेली आहे आणि शंखेश्वरी मिरची पावडर म्हणजे काश्मीरी जी लाल मिरची पावडर आहे ना ती घातलेली आहे, जेणेकरून आपल्या भाजीला छान रंग येईल. आणि पावभाजी मसालासुद्धा घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी मी एक चमचा घेतलेली आहे, हाताने असं कुस्करून चोळून असं घालायचं आहे. आता यामध्ये कोथिंबीर भरपूर प्रमाणात मी घालत आहे. भाजीची क्वांटिटी जास्त आहे त्याच्यामुळे मी को कोथिंबीरसुद्धा जास्त घालत आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आपला जो हा सुका मसाला घातलेला आहे तो छान असा शिजला पाहिजे, त्याच्यामुळे छान असं आपण हे परतून घेणार आहोत. जर तुम्हाला असं वाटलं तेल कमी आहे तर तुम्ही आणखीन एक चमचा तेल किंवा बटर घातला तरी चालेल, पण यामध्ये मी जे तेल घातलं ते व्यवस्थितपणे आहे आणि छान असा आपला सर्व सुका मसालासुद्धा म्हणजे मिरची पावडरसुद्धा छान अशी परतून घेतलेली आहे. यामध्ये आपण लिंबू घालणार आहोत. लिंबू तुम्ही सर्वात शेवटी जेव्हा पावभाजी सर्व कराल, जेव्हा ताटामध्ये वाढून घ्याल तेव्हासुद्धा घालू शकता, पण माझ्या मुली खूपच जास्त प्रमाणात लिंबू त्यामध्ये टाकतात, त्याच्यामुळे मी भाजी बनवताना आताच लिंबू घालते, जेणेकरून मग त्यांना लिंबू द्यायची गरज नाही पडणार. आणि त्यानंतर मी यामध्ये घालणार आहे आपण जी भाजी मॅश केली होती म्हणजे शिजून घेतली होती ती भाजी घालायची आहे आणि छान असं हे आपण मिक्स करून घेणार आहोत. आता कॅमेऱ्याची लाईट जी आहे ना ती लाईट एवढी एकदम खूपच उजेड असं वाटतं, त्याच्यामुळे एवढा तुम्हाला पावभाजीचा रंग दिसून येणार नाही. पण भा पावभाजी जी आपण मिक्स करतो ना तेव्हा ना पहा असा लालसर हा कलर आलेला आहे. मध्येच कॅमेऱ्याची लाईट कमी जास्त होते. तर पहा तुम्ही जर मॅश केली नसेल भाजी तेव्हा तुम्ही चमच्याने अशा पद्धतीने मॅश करू शकता किंवा तुम्ही मॅशरचा वापरसुद्धा करू शकता आणि मॅशरनेसुद्धा अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही मॅश करून बारीक करू शकता. आपण अगोदरच भाजी मॅश केली होती त्याच्यामुळे आपल्याला ही भाजी जास्त मॅश करण्याची गरज नाही आहे.
व्यवस्थितपणे मिक्स केलेलं आहे. एकदा मी याची चव पाहणार आहे. तर यामध्ये आपण दोन वेळा मीठ घातलं होतं, पण थोडंसं मीठ कमी आहे, त्यामुळे मी पुन्हा यामध्ये मीठ घालते आणि हे व्यवस्थितपणे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. स्लो गॅसवरती आपण ही भाजी पाच मिनटं शिजू देणार आहोत. भाजी ऑलरेडी शिजलेली आहे, पण सर्व मसाल्यामध्ये छान शिजली पाहिजे, त्याच्यामुळे आपण पाच मिनटं ही भाजी शिजून देणार आहोत. पाच मिनटं झालेली आहेत आणि आपली भाजी अतिशय मस्त अशी झालेली आहे. त्यावरती आपल्याला पुन्हा एक ते दोन चमचा बटर घालायचा आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी आपली तयार आहे. आता आपण पाव एकदम परफेक्ट बाजारसारखे कसे तयार करायचे ते पाहूया. त्यासाठी मी एक तवा घेतलेला आहे आणि त्या तव्यावरती एक चमचा बटर घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे आणि आपण जी पावभाजी तयार केली होती ती पावभाजी यामध्ये घालायची आहे. आपण पाहिलं असेल, आपण जेव्हा बाहेर बाजारात किंवा हॉटेलमध्ये घेतो ना तेव्हा ते तव्यामध्ये आपल्याला जेवढी पावभाजी पाहिजे तेवढी बनवत असतात. आ, त्यांचं पण जसं मी बेसिक सांगितलं होतं तसं बेसिक त्यांचं ऑलरेडी तयार असतं, पण जशी आपण ऑर्डर देतो तसं त्या पद्धतीने ते एक दोन एक दोन चमचे ती भाजी घेत असतात आणि मग त्याची आपल्याला पावभाजी बनवून देत असतात. तर अशा पद्धतीने थोडीशी पावभाजी आपण यामध्ये टाकली ना तर एकदम आपले जे पाव आहेत ना, जसे बाजारमध्ये ते लोकं पाव तयार करतात ना पावभाजीसाठी, अगदी तसेच त्याच चवीचे हे पाव तयार होतात. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे पाव छान असं मीडियम टू हाय फ्लेमवरती गरम करायचे आहेत. तुमचं बेसिक तयार असेल ना तर तुम्ही पाच मिनिटात मी जशी सांगितली ना तशी पावभाजी तयार करू शकतात. तर आता मी आता जास्त पावभाजी क-, पावभाजी म्हणजे बेसिक जो आहे ना भाजीचा तो तयार करून ठेवते. मग मुली जेव्हा सांगतात ना मम्मी मला पावभाजी खावीशी वाटते, तर मी लगेच करून देते. आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये आपला तो बेस जो असतो पावभाजीचा एकदम छान राहतो. तर अशा पद्धतीने मी झटपट अशी पाच मिनिटात पावभाजी कशी करायची ते सांगितलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.